तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज जरा का नाही जरा बिघडल्यासारखं करायला लागलेत बघा. सकाळपासून काय लावलंय ते, आज नाही सकाळपासून नाही चहा, जरा माझ्याकडे पहा. काय लावलं हा? उगाच काय पण बोलत राहायचं. काय जर माहितीये का, सकाळी ना हे धार काढत असताना गायनं लात मारली, त्याच्यामुळं ह्यांना दूधच प्यायला मिळालं नाही. दूध पण नाही, चहा पण नाही. त्याच्यामुळे जरा चेहरा सुकलाय, जणू काय ठेक्यात घालून चांगला म्हणजे बडवण्यानं ती मका कशी बडवतीत का तसं बडवल्याने तोंड झाले जरा. तर असू द्या हो, आहो आहो, असू द्या, तुम्ही काय काळजी करू नका, माझी मी तुम्हाला धार काढून देते आणि तुम्ही चहा प्या म्हणून बरं का.
काय सकाळपासून नाही चहा, जरा माझ्याकडे पहा, थोडे पहा ना अर्पिता.
तुम्ही पागल झालाय पाग.
मी आहे चहा लवर.
काय डोकं पडून घेऊ का आता? अजिबात तसलं काय गाणं म्हणू नका, मला लय टेन्शन येते बघा तसं काय म्हणलं काही.